नमस्कार, व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी व बारावीचे प्रात्यक्षिक व तोंडी परीक्षा गुण ऑनलाईन कसे भरायचे याचे लाईव्ह प्रात्यक्षिक, लाईव्ह डेमो बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर अशाच महत्त्वपूर्ण शैक्षणिक अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ब्राउझर प्रोग्राम सुरू करा, उदाहरणार्थ गुगल क्रोम. त्यानंतर ॲड्रेस बारमध्ये वरती M A H A H S S C board dot in he website सुरू करा. त्यानंतर ह्या लिंकवर क्लिक करा. येथे तुमचा युजर I D आणि खाली पासवर्ड एंटर करा. त्यानंतर खाली साइन इन बटन आहे, त्यावर क्लिक करा. त्यानंतर इथे एक मेनू दिसतो आहे, मार्क्स ग्रीड, यावर क्लिक करा. पुढे एक लिंक येईल, एच एस सी मार्क्स, यावर क्लिक करा. यानंतर तुम्हाला तुमच्या कॉलेजमध्ये जे विषय असतील त्यांची लिस्ट येईल. पुढील लिस्ट बघण्यासाठी नेक्स्टवर क्लिक करा. इथे नेक्स्ट आणि बॅक असे दोन्ही बटन्स आहे. तुम्हाला ज्या विषयाचे मार्क्स भरायचे आहे त्यासमोर ह्या ऑप्शनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथे विद्यार्थ्याचा सीट नंबर दिसेल आणि मार्क्स एंटर करण्यासाठी तुम्हाला एक टेक्स्ट बॉक्स दिला आहे, त्यात तुम्हाला मार्क्स भरायचे आहे. समजा आता इंग्लिश विषयाला वीसपैकी मार्क्स आहे, तर वीसपेक्षा जास्त मार्क्स भरले तिथं रेडमध्ये सूचना येईल इनव्हॅलिड मार्क्स, तर ते तुम्ही बदलू शकता. वीस किंवा वीसपेक्षा कमी मार्क्स इथे तुम्हाला एंटर करावे लागतील. तर ह्या पेजवरती मार्क्स भरून झाल्यानंतर सेव्ह बटन आहे, त्यावर क्लिक करा. ह्या पेजचे मार्क्स भरून झाल्यानंतर नेक्स्ट बटन येईल, त्यानंतर पुढील विद्यार्थ्यांचे मार्क्स भरा. तुमच्या विषयाच्या सर्व विद्यार्थ्यांचे अचूक मार्क भरल्याची खात्री केल्यानंतरच सेव्ह शेजारी एक बटन दिले आहे, सेंड फॉर चेकर अप्रुव्हल, ह्या बटनवर क्लिक करा. म्हणजे तुमचे भरलेले मार्क्स चेकर म्हणजे तुमच्या प्राचार्यांकडे फॉरवर्ड होतील, प्राचार्य ते बोर्डाकडे सेंड करतील. तुमच्या विषयाचे मार्क भरून झाल्यानंतर किंवा काही काम झाल्यानंतर लॉगआउट करायला विसरू नका. लॉगआउट करण्यासाठी इथे एक आयकॉन दिसतोय आपल्याला, तर यावर क्लिक करा. त्यानंतर इथे साइन आउट बटन आहे, यावर क्लिक करून साइन आउट व्हा. मार्क्स भरण्यासंदर्भात काही शंका असल्यास त्या कॉमेंट सेक्शनमध्ये ॲड करा, त्या मी सोडवण्याचा प्रयत्न करील. धन्यवाद.